श्रावण महिना सुरू आहे. या महिन्यात दर सोमवारी शंकराच्या मंदिरात महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक केला जातो. तसेच महादेवाच्या पिंडीला 1000 बेलपत्र वाहिले जाते. या धार्मिक श्रद्धेला लोकांनी अंधश्रद्धेचे रूप दिल्यामुळे समाजातील लोकांमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनानिमित्त जनजागृती करण्यासाठी महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेतील इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी समाजकार्याचा मूलमंत्र हे पथनाट्य कोथरूड येथील शिवाजी पुतळ्याजवळ सादर केले. या पथनाट्यात एकूण 22 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. घोषवाक्य, गीत या माध्यमातून समाजाचा दानधर्म, वृक्षारोपण, राग, द्वेष, अहंकार यांचा त्याग करणे आदी मूल्याचे महत्त्व पटवून दिले. या नाटकाचे लेखन प्रशालेच्या शिक्षिका स्वाती हुमनाबादकर यांनी केले. पथनाट्याची संकल्पना शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांची होती. या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात शाळा समितीचे अध्यक्ष सचिन मंत्री, सचिव ओमप्रकाशजी उपस्थित होते. सर्व शिक्षक वृंदांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला.
नमः शिवाय, हर हर महादेव. चला चला भक्तांनी रांगेत या, या ताई या. बेलपत्र इथं वाहा, दुधाची पिशवी इथं द्या. चला.
शांत हो बाळा, शांत हो. बाळा, या निष्ठुर दुनियेत गरिबांचं कोणीही वाली नाही. शांत हो बाळा, शांत हो.
काय झालं ताई?
बाळ रडतंय हो खूप. बाळाचं पोटात दुधाचा एक थेंब सुद्धा नाही हो. मी सगळ्यांना विनवण्या केल्या, त्यांच्या हातातलं थोडंसं दूध द्या बाळाला, तरी कोणी सुद्धा मदत नाही.
ताई, हे दूध तुम्ही घ्या.
धन्यवाद दादा, खूप मदत झाली तुमची.
ते जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला असे वाटते का की तुम्ही जे बेलपत्र आणि दूध महादेवाच्या पिंडीवर अर्पण करता त्याने देव तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची सर्व पापे धुतली जातील? अरे रे रे रे, कसली अंधश्रद्धा! प्रत्येक माणसात देव आहे. मानवता हाच खरा धर्म. जो व्यक्ती आपल्या रागावर नियंत्रण ठेवतो, जो व्यक्ती इतरांची मदत करतो, तोच खरा देवाचा भक्त. देव भक्तीचा भुकेला आहे. त्याला तुमच्या भक्तिभावाने केलेला नमस्कार देखील पुरेसा असतो. त्यातला शास्त्राप्रमाणे थेंबर दूध आणि एक बेलपत्र पुरेसे आहे. त्याच्यावर हे दूध वाया घालण्यापेक्षा ते गरिबांमध्ये वाटा, तो अधिक प्रसन्न होईल. मानवसेवा हीच तर खरी ईश्वर सेवा आहे ना? आणि यातूनच तर खऱ्या माणुसकीचे दर्शन होते.
नमस्कार, माझे नाव समीक्षा योगेश चौधरी. मी इयत्ता 10वीत शिकते व माझ्या शाळेचे नाव आहे महेश विद्यालय सेमी इंग्रजी माध्यम. आज आम्ही शिवाजी पुतळ्याच्या समोर पथनाट्य सादर केले. त्यातून पथनाट्य सादर करताना इथे जवळपास 20 विद्यार्थ्यांनी आम्ही पथनाट्य सादर केले. यातून आम्हाला खूप महत्त्वाचा संदेश मिळाला की अन्न वाया नसतं घालवायचं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही शंकराच्या पिंडीवर वाहतो, दूध असेल, बेलपत्र असेल, त्या शंकराच्या पिंडीवर न वाहता गरिबाला दिल्याने जास्त श्रेष्ठ होईल असं मला वाटतं आणि अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ आहे.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश राजाराम कुलकर्णी. मी इयत्ता 10वीमध्ये महेश विद्यालय सेमी इंग्रजी माध्यम येथे शिकतो. आमच्या पथनाट्याचा विषय होता अंधश्रद्धांचे निर्मूलन. या पथनाट्यामध्ये आम्ही महादेवाच्या पिंडीवर जे आपण दर सोमवारी 10 लिटर दूध वाया घालवतो, ते तिथे न वाया घालवता ते गरिबांमध्ये वाटावे, ज्याने महादेव आपल्यावर प्रसन्न होतील, अशी आमची ह्या नाटकाची पथनाट्याची थीम होती. व तसेच त्यांना एक बेलपत्र पुरेसे आहे, त्यासाठी पूर्ण बेलाच्या पानाचे झाड निपर्ण करण्याची काही गरज नाही आहे, हे आम्ही ह्या नाटकातून सांगितले.